नमस्कार सगळ्यांना. दिवाळीत faral आत कुरकुरीत आणि तिखट चवदार पुऱ्या बनवायच्या आहेत का? चला तर मग शिकूया घरच्या घरी सोप्या पद्धतीने तांदळाच्या तिखट पुऱ्या, ज्याला साऊथमध्ये Gareppa असे म्हणतात. सर्वात आधी एक छोटं पातेलं पाणी घेऊन ते मोठ्या पातेल्यामध्ये टाकून उकळी आणून घ्यायची. नंतर मिक्सरच्या भांड्यात थोडे धने, थोडे जिरे, काही लसूण पाकळ्या, थोडंसं आलं घालून एकदम बारीक वाटून घ्यायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर 4 चमचे पांढरे तीळ, 4 चमचे तिखट आणि मीठ चवीनुसार घालायचं आणि हे वाटलेलं मिश्रण टाकायचं आणि त्यात थोडे चिरलेले कढीपत्ता टाकायचे. नंतर नीट मिसळून त्यात सेम छोटी पातेलं तांदळाचं पीठ कालवून घ्यायचं आणि थोडा वेळ वाफ येऊ द्यायचा आणि नंतर गॅस बंद करून 15-20 मिनटं झाकण ठेवून पीठ मुरू द्यायचं. थोडंसं थंड झाल्यानंतर पीठ चांगलं मळून घ्यायचं. नंतर पीठ असं मऊ करून घ्यायचं. नंतर त्याचे छोटे गोळे करायचे. नंतर पुरी यंत्र घ्यायचं आणि खाली एक प्लास्टिकचा कागद ठेवा. मी इथे जेमिनी तेलाचा कागद वापरला आहे, कारण त्याला आधीच थोडं तेल लागलेलं असतं. नसल्यास कोणताही प्लास्टिकचा कागद घेऊन थोडं तेल लावा. गोळा ठेवा, वरून दुसरा कागद ठेवा. हळूच दाबून पुऱ्या तयार करा. पुऱ्या एकदम पातळ लाटायच्या आहेत. नंतर पुऱ्या असं साईडला दुसऱ्या प्लास्टिक पेपरवर काढून घ्यायचं. आता तेल गरम करून पुऱ्या तळायला सुरुवात करायची. सुरुवातीला मोठ्या आचेवर, नंतर मध्यम आचेवर तळायचे. जेव्हा तेलाचे बुडबुडे कमी होतात आणि तेलाचं तापमान घटतं तेव्हा पुऱ्या साईडला धरून तेल व्यवस्थित निघू द्या आणि नंतर त्या पेपरवर काढून घ्यायच्या. झालं तुमचं तांदळाच्या तिखट पुऱ्या, ज्याला साऊथमध्ये Gareppa म्हणतात, तयार आहेत. कुरकुरीत, स्वादिष्ट आणि दिवाळीसाठी अगदी परफेक्ट snacks. ही recipe नक्की ट्राय करा आणि आवडलीच तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.